अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत हिंदू स्वराज्य छत्रपती शिवाजी महाराज. बत्तीस वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे, मृत्यूवर विजय प्राप्त करणारे धर्मरक्षक, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं, रंजल्या गांजलेल्या स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, असे राजमाता राष्ट्रमाता महासाहेब जिजाऊ, ज्यांनी लिहिलेल्या संविधानावर आज संपूर्ण देशाचा राजकारभार चालतो, असे भारतीय राजक्रांतीचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक. अशा सर्व महान मानवांना वंदन करून मी सानिका राजेंद्र माने, जिल्हा कोल्हापूर, तालुका आजरा, आजरा हायस्कूल आजरा येथे शिकत असून दहावीची विद्यार्थिनी तुमच्या समोर विषय मांडत आहे, टिळकांचे बालपण, जिद्द व देशभक्ती. भारतीय नेता लोकनेतृत्व व लोकमान्यता लाभण्यासाठी व्यक्तीच्या ठाई लोकोत्तर गुणवत्ता असावी लागते. लोकगुणवत्ता म्हणजे काय? लोकगुणवत्ता कशी निर्माण होते? ती सहजासहजी निर्माण होत नाही. भारतीय नेता हा धैर्यवान, बुद्धिमान व स्वार्थत्यागी असावा लागतो. पण एकाच वेळी एकाच ठाई सर्व गुणवत्ता असणे शक्य आहे? धैर्यवान व्यक्ती बुद्धिमान असतो, बुद्धिमान व्यक्ती नीतिमान असतो, पण नीतिमान व्यक्ती स्वार्थत्यागी असणे खरंच शक्य आहे? अशा प्रश्नांची उत्तरे इतिहासाला न आढळता देता यावीत म्हणून नियतीने काही माणसे जन्माला घातलेली असतात. टिळक हे त्यामधीलच एक होते. टिळक म्हणजे ज्ञानमूर्ती, टिळक म्हणजे त्यागमूर्ती, टिळक म्हणजे ज्ञानमूर्ती, टिळक म्हणजे त्यागमूर्ती, टिळक म्हणजे करारी बाणा आणि टिळक म्हणजे सिंहगर्जना. टिळक हे लहानपणापासूनच करारी वृत्तीचे होते. एखादी चुकीची गोष्ट लादली असता ती सहन न करता, अन्याय सहन न करता त्याविरुद्ध सडेतोड बोलणे, परखडपणे बोलणे हा त्यांच्या स्वभावाचा एक गुणच होता. एकदा लहानपणी शाळेत असताना शेंगांची टरफले खाऊन विद्यार्थ्यांनी वर्गात टाकली होती. शिक्षक वर्गात येतात ती टरफले उचलण्यास सांगितली. त्यामध्ये टिळक देखील होते. टिळकांनी स्पष्ट नकार दिला. मी शेंगा खाल्ल्या नाहीत तर मी टरफले उचलणार नाही, अशा स्पष्ट शब्दात त्यांनी शिक्षकांना नकार दिला. यावरून असे लक्षात येते की टिळक हे लहानपणापासूनच अन्यायाविरोधात होते. टिळकांना गणित विषयात विशेष रुची होती. कॉलेजमध्ये शिकवत असताना ते अगदी रंगून जायचे. गणितातले अनेक प्रमेय स्वतंत्र पद्धतीने सोडवण्याचा त्यांचा प्रयत्न असायचा. गणित व काव्य यांची तुलना करताना ते म्हणतात की गणितात काव्य आहे आणि काव्यात गणित आहे, पण ते समजून घेण्यासाठी बुद्धीची झेप असावी लागते.
अध्यापन क्षेत्रात काम करत असताना व देशाची स्थिती पाहत असताना वर्तमानपत्र हे एक प्रभावी साधन आहे याची जाणीव टिळक व आगरकर यांना झाली. आर्थिक पाठबळ नसतानाही देशामध्ये देशभक्ती जागृत करण्यासाठी दोन जानेवारी अठराशे एक्क्याऐंशी ला मराठा हे इंग्रजीत तर दोनच दिवसात केसरी हे मराठा संपादक सुरू केले. मराठ्याचे संपादक टिळक होते तर केसरीचे आगरकर होते. या वृत्तपत्रांमध्ये बनावट पत्रे छापण्याच्या विरोधात टिळक व आगरकर यांना मुंबईतील डोंगरीच्या तुरुंगात ठेवण्यात आले. तेथील वर्णन त्यांनी डोंगरीच्या तुरुंगातील एकशे एक दिवस या छोट्या पुस्तकात केले आहे. या कसोटीच्या क्षणाला मात देऊन त्यांनी आपल्या व्यक्तिमत्वाचा पैलू दाखवला. वैचारिक मतभेदांमुळे आगरकर यांनी केसरी सोडला व टिळकांनी मराठा व केसरी हे दोन्ही वृत्तपत्रे हाती घेतले. वृत्तपत्रांद्वारे व स्वतंत्र भाषणांद्वारे इंग्रज करत असलेल्या अन्याय व अत्याचारांवर टीका करत असल्यामुळे त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करणारे लोकमान्य टिळक. अखेर एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी त्यांचे निधन झाले. टिळकांबद्दल बोलावं म्हटलं तर खूप काही आहे, पण वेळ व काळ याच्या बंधनात प्रत्येक जण जखडलेला आहे. त्यातून मी तरी कशी सुटणार? म्हणून जाता जाता एवढेच म्हणेन, रत्नांची खाण म्हणजे रत्नागिरी, रत्नांची खाण म्हणजे रत्नागिरी, टिळक अवतरले भुवरी, टिळक अवतरले भुवरी, फेडिले पांग भारत भूचे, फेडिले पांग भारत भूचे, हजारो घाव सोसुनी उरी, हजारो घाव.